महाविकास आघाडीच्या शिलेदारांनी उरणची सभा गाजवली. अमोल कोल्हे, बाळ्यामामा, सुषमा अंधारे, महेंद्र शेठ घरत यांची तुफान बॅटिंग. महेश बालदी हे मगरूर आमदार असल्याची महाविकास आघाडीच्या सर्वच नेत्यांची भावना. उरण नगरपालिकेच्या निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात रंगत आलेला आहे. शनिवारी दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी उरणमध्ये महाविकास आघाडीच्या शिलेदारांनी दणक्यात जाहीर सभा घेतली. त्या सभेत खासदार आणि अभिनेते अमोल कोल्हे, खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा, शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारे, काँग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत यांनी तुफान बॅटिंग केली. उरणच्या सत्य परिस्थितीची पोलखोल नगराध्यक्षपदाच्या उमेदवार भावना घाणेकर यांनी लावरे तो व्हिडिओ म्हणून जनतेसमोर आणली. तेव्हा विकासाच्या नावाने कोट्यावधींच्या गप्पा मारणाऱ्या उरणचे आमदार महेश बालदी यांचा सर्वांनी समाचार घेतला. त्यामुळे उरणची सभा प्रचंड गाजली. यावेळी संसदरत्न खासदार अमोल कोल्हे म्हणाले, उरणच्या जनतेने मीठ पिकवले, त्या मिठाची तरी जाण सत्ताधाऱ्यांनी ठेवायला हवी होती. त्यांच्याच पदरी गेल्या दहा पंधरा वर्षात निराशा आली आहे. उरणमध्ये आज प्राथमिक सुविधाही नाहीत, ही खेदाची बाब आहे. दोन महापालिका पंधरा ते वीस मिनिटांच्या अंतरावर आहेत, त्यामुळे उरण हे चकचकीत शहर असेल असा माझा अंदाज होता, परंतु तो अंदाज इथे आल्यावर खोटा ठरला. निसर्गाने उरणला भरभरून दिले आहे, पण आज उरण शहर बकात झाल्याचं दृश्य दृश्य दिसत आहे. याचा जाब सर्वसामान्य जनतेला विचार जनतेने विचारला पाहिजे. आमच्या महाविकास आघाडीचे उमेदवार भावना घाणेकर या उरणच्या विकासासाठी सक्षम आहेत, त्यांच्यात धमक आहे, त्या भूमिपुत्र आहेत, त्यामुळे त्या महाविकास आघाडीचे सर्व उमेदवार व नगराध्यक्षपदी भावना घाणेकर निवडून येणे ही काळाची गरज आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार बाळ्यामामा या सभेत गरजले. कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ, जिसका राजा व्यापारी प्रजा भिकारी, अशी बेरकी टीका बाळ्यामामा यांनी उरणमध्ये केली आणि ते पुढे म्हणाले, भूमिपुत्रांनो, आप आपापसातल्या मतभेदांमुळेच उरणच्या डोक्यावर येऊन कोणीतरी बसलाय. आता ती वेळ गेलेली आहे, चूक सुधारा. नवी मुंबईच्या विमानतळाला दिवांचे नाव देण्याच्या हालचाली दिसत नाहीत. वीस डिसेंबरपर्यंत जर केंद्र सरकारने निर्णय घेतला नाही तर मी बावीस डिसेंबरला चालत भिवंडीवरून लाखोंच्या संख्येने विमानतळाला धडक देईन. दिवांचे नाव ही आपली अस्मिता आहे, तिला जर कोणी नख लावणार असेल तर भूमिपुत्र खपवून घेणार नाहीत, असा इशाराही त्यांनी यावेळी दिला. यावेळी शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारे गरजल्या. त्या म्हणाल्या, चहापेक्षा किटली गरम, सध्या पीएनची चालती आहे. सध्या भाजपच्या काही नेत्यांच्या पीएनचे कारनामे चव्हाट्यावर येत आहेत. त्यातच आता उरणमध्ये कोण शहा नावाच्या पीएनची बायको नगराध्यक्षपदासाठी उभी करून तेथील भूमिपुत्रांना आव्हान देण्याचा प्रयत्न केलेला आहे. भूमिपुत्रांनो, सावध व्हा, रात्र वैऱ्याची आहे, डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवा आणि योग्य बटन दाबून भावना घाणेकर आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांना निवडून द्या.
कोव्हिड काळात उद्धव ठाकरे यांनी शांतपणे काम केलं, मात्र लशीच्या जाहिराती भाजपने केल्या. काँग्रेसने चौदा लशी मोफत दिल्या, पण कधी जाहिरातबाजी केली नाही. सध्या फक्त जाहिरातबाजी सुरू आहे. देवेंद्र फडणवीस हे पक्षच फोडत नाहीत तर कुटुंबही फोडतात, अशी खरमरीत टीका सुषमा अंधारे यांनी उरणमध्ये केली. यावेळी आंतरराष्ट्रीय कामगार नेते आणि काँग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत म्हणाले की भावना घाणेकर या रणरागिणी आहेत. त्या अनेक वर्षे समाजासाठी लढतायत. त्यामुळे सत्ताधाऱ्यांना दिबांचा विसर पडला आहे. बोलघेवडे सत्ताधीश चालढकल करीत आहेत. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला अद्यापही दिबांचे नाव दिले गेले नाही. त्यामुळे आपल्या अस्मितेची ही लढाई आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या सर्वच उमेदवारांना निवडून देऊन सत्ता परिवर्तनाची सुरुवात उरणभूमीपुत्रांच्या आणि हुतात्म्यांच्या नगरीतून करूया. शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे, खासदार संसदरत्न अमोल कोल्हे, खासदार सुरेश म्हात्रे, माजी आमदार मनोहर शेठ भोईर, रायगड जिल्हा काँग्रेस अध्यक्ष महेंद्र शेठ घरत, महाराष्ट्र नवनिर्माण सेना रायगड जिल्हा अध्यक्ष संदेश गावंड, काँग्रेस कॉम्रेड भूषण पाटील, गोपाल पाटील, नरेश रहाळकर, विनोद म्हात्रे, सुधाकर पाटील, रवी घरत, नगराध्यक्षपदाचे उमेदवार भावना घाणेकर आदी मान्यवर उपस्थित होते. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी संजय गायकवाड, उरण, रायगड. घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.